अक्षरावर अर्पणवाडी करा या ठिकाणी 500 बक्षीस आहे. अक्षरावर आपलं बक्षीस घेऊन जा. आणि विकास यशवंत पाटील डुंगी पनवेल याच्यावर समालोचन करतात. 200 बक्षीस. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गाडी क्रमांक 87 सुटला आणि 87 पळतोय. 87 मध्ये लढत आहे. पलीकडे मथुर आहे, अलीकडे राजे, मधी बावरे, दोघात लढत आहे. सुंदर अशी गाडी पळतोय. ज्या बैलानं मुंबई गाजवली, घाट गाजवला, असा राहुलभाई पाटील आदवली कल्याणकरांचा मथुर.
बघा प्रेक्षक बघा, गर्दी बघा. ना भूतो ना भविष्याचं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान. बघा माणसांची गर्दी.
ए गाड्या सोडाय गेले. ए मधनं पळणार मागा 88 वळलाय. हे मधनं पळणार.
बघा माणसं बघा.
आणि महाराष्ट्रामध्ये जे बैलगाडी क्षेत्र आता सुरू आहे, या बैलगाडी क्षेत्राला अनेक वर्ष बंदी होती. बंदीचा काळ प्रत्येक जणांनी आठवा. बंदीच्या काळानंतर हे बैलगाडी क्षेत्र सुरू झालं. बैलगाडी क्षेत्र सुरू झालं त्यानंतर ना बैलगाडी क्षेत्राला वळण लागलं नव्हतं. ते वळण कुठंतरी लावण्यासाठी जागतिक विजेते पैलवान विलास देशमुख असतील, मिलिटरीमध्ये असताना त्यांना सुद्धा वाटलं नव्हतं की मला एवढं कष्ट घ्यावं लागेल. नंतर ना जागतिक विजेते झाले तेव्हा त्यांची ओळख झाली. परंतु आता या बैलगाडी गाड्या थांबवा, गाड्या सुरू.
गाड्या थांबवा.
माणसं आहे तुम्ही, या बाहेर.
बघा इथं चिंतक बघा, तिथं उभा राहायला जागा सुद्धा नाही.
दोन पायाने चालतेत म्हणल्यावर माणसंच आहेत ती. बैल पळतात, बैलात आणि माणसात फरक आहे. फरक ओळखा माणसं. चला बाहेर या. आसडाचा वापर केला की परत तुम्हीच म्हणणार आम्हाला मारलं. हो राहुल दादा, आपल्या पाठीमागचं प्रेक्षक बाहेर निघा. राहुल दादा,
दादा आपल्या दादा
गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या. 88 सुटला या मैदानातला आणि 88 मध्ये लढत चालू आहे.